नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय झारखंडची एक सुप्रसिद्ध रेसिपी धुस्का. डाळ तांदळापासून तयार केलेली ही ब्रेकफास्ट रेसिपी स्वादिष्ट तर आहेच आहे, शिवाय पौष्टिकही. आणि हा धुस्का खाण्यासाठी काळा हरभरा आणि बटाटा यापासून तयार होणाऱ्या रस्सा भाजी बरोबर या धुस्क्याचा आस्वाद घेतला जातो. आणि काळा हरभरा आणि बटाट्यापासून तयार केलेली रस्सा भाजी असते ना, ती इतकी भन्नाट असते, ती तुम्ही धुस्क्याबरोबरच काय पोळी, भाकरी, अगदी ब्रेड बरोबर सुद्धा खाऊ शकता. एकदा का सकाळी हा धुस्क्याचा नाश्ता केला तर दीर्घकाळ तुम्हाला भूकच लागत नाही. आणि खास करून ही भाजी सणासुदींना आवर्जून केली जाते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. झारखंड स्पेशल मऊ लुसलुशीत जाळीदार धुस्का.
झारखंड स्पेशल धुस्का करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. हे पहा, धुस्का करण्यासाठी इथे आपल्याला 1 ग्लास तांदूळ, अर्धा ग्लास हरभरा डाळ आणि पाव ग्लास उडीद डाळ लागणार आहे. हे तीनही जिन्नस मिक्स करायचेत आणि पाण्यानं आपल्याला 3-4 वेळा ते स्वच्छ धुवून घ्यायचेत. म्हणजे तुम्हाला प्रमाण लक्षात आलं ना, 1 ग्लास तांदूळ, त्याच्यापेक्षा निम्मी हरभरा डाळ आणि हरभरा डाळपेक्षा निम्मी उडीद डाळ. ज्या तांदळाचा भात हलका फुलका आणि मोकळा फडफडीत होतो असे कोणतेही तांदूळ तुम्ही धुसक्यासाठी वापरू शकता. फक्त तांदूळ चिकट असता कामा नये तितकंच. हे पहा, आपले तीनही जिन्नस स्वच्छ झालेत. आता यावर झाकण ठेवायचे आणि रात्रभर आपल्याला हे तीनही जिन्नस भिजून द्यायचे. धुसक्याबरोबर एक काळ्या हरभऱ्याची रस्सा भाजी केली जाते. त्यासाठी आपल्याला 1 वाटी हरभरे स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि ते सुद्धा पाण्यात रात्रभर भिजत ठेवायचे. ही ब्रेकफास्ट म्हणजे नाश्त्याची रेसिपी असल्याने यामध्ये काळ्या हरभऱ्याचा विचार केला गेलेला असावा, कारण एकदा का सकाळी काळ्या हरभऱ्यांचा नाश्ता केला तर दिवसभर आपल्या शरीरात ऊर्जा टिकून राहते. हे पहा, रात्रभर आपले हरभरे आणि धुसक्याचं डाळ तांदळाचं मिश्रण व्यवस्थित भिजलेलं आहे. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला धुसक्याचं म्हणजे डाळ तांदळाचं मिश्रण 2 बॅचमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना यामध्ये अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. आपलं मिश्रण पातळ होता कामा नये, घट्ट झालं तरी त्यात नंतर आपण पाणी घालू शकतो, परंतु आत्ताच ते पातळ करायचं नाही आहे. परंतु हे मिश्रण हे पहा आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचं अशा पद्धतीनं. आपली एक बॅच बारीक करून झाली आहे. आता आपण ती एका बोलमध्ये काढून घेऊया आणि दुसरी बॅच बारीक करण्यासाठी घेऊया. दुसरी बॅच बारीक करताना हे पहा, त्यामध्ये 1 इंच आल्याचे काप घालायचेत, 2-3 तिखट हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्यात आणि ही बॅचसुद्धा आपल्याला अगदी बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही पहिल्या बॅचमध्ये हे जिन्नस बारीक करून घेतले तरी चालणार आहे. हे पहा, आपली दुसरी बॅचसुद्धा बारीक झाली आहे. आता तीसुद्धा आपण बोलमध्ये काढून घेऊया आणि आता हे मिश्रण झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण धुसक्यासाठी लागणारी हरभऱ्याची रस्सा भाजी तयार करायला घेऊया.
त्यासाठी हे पहा, इथे मी 2 मोठे कांदे पातळ उभे चिरलेले, एक मोठा बटाटा मोठमोठ्या फोडी केलेला आणि 2 लालबुंद टोमॅटोची प्युरी केली आहे आणि 2 टेबलस्पून आलं लसूण मिरची यांची पेस्ट केली आहे. आता गॅसवर कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि कुकर गरम झाला की त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरे, 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि लगेचच आता यामध्ये पातळ उभा चिरलेला कांदा आणि अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे आणि हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपण 2 टेबलस्पून आलं लसूण मिरची यांची पेस्ट घालायची आहे आणि तीसुद्धा मध्यम आचेवर आपण तेल सुटेपर्यंत एकसारखी परतून घ्यायची आहे. पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली की यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आणि मध्यम आचेवर आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे आणि 5 मिनटं आपल्याला हे असेच परतत राहायचे. 5 मिनिटांनी हा मसाला तेल सोडायला सुरुवात करेल, त्याचा रंगही बदलेल आणि तो थोडासा घट्टसुद्धा होईल. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून छोले मसाला घालायचा आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर फक्त 2च मिनिटं मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे. तुमच्याकडे जर छोले मसाला उपलब्ध नसेल तर काहीच हरकत नाही, गरम मसाला पावडरचा वापर करा किंवा तुमचा जो घरचा मसाला असतो ना त्याचा वापर केला तरी चालेल. हे पहा, आपले सर्व मसाले एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये भिजवून घेतलेले हरभरे आणि बटाट्याच्या फोडी घालायच्यात आणि मध्यम आचेवर हे सर्व जिन्नस आपल्याला 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. या रस्सा भाजीला रंग वगैरे अगदी लाल चुटूक यायला हवा आहे किंवा तर्री यायला हवी असं काहीच नाही आहे. हो, परंतु या भाजीला खरी चव येणार ती कशामुळे माहिती आहे का? लाल बुंद गावरान टोमॅटोमुळे. त्यामुळे टोमॅटोची निवड करताना गोलसर गावरान टोमॅटो असतात ना, शक्यतो ते वापरण्याचा प्रयत्न करा. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा लिटर पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, परंतु धुसक्यांबरोबर ही भाजी खायची असल्यानं ती थोडीशी घट्टसर अशी रस्सा भाजी केली जाते. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरला आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पहिली शिट्टी मात्र मोठ्या आचेवर करून घ्यायची आहे आणि नंतरच्या 2 शिट्ट्या आपल्याला मंद आचेवर करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात आणि कुकरची पूर्णपणे वाफ गेली. आता कुकर उघडूया, सर्व भाजी व्यवस्थित ढवळून घेऊया. हे पहा, आपले हरभरेसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेत, म्हणजे बटाटे शिजले असणारच. आता पावभाजीच्या स्मॅशरनं आपल्याला भाजी स्मॅश करून घ्यायची आहे. सर्व हरभरे आणि सर्व बटाटे स्मॅश करायचे नाही आहे, तर अर्धवट अर्धवट ठेवायचे.
आपली भाजी व्यवस्थित स्मॅश करून झाली आहे. आता गॅस चालू करायचा आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. पाहताय ना आपल्या भाजीचा रंग कसा बदलला आणि किती घट्ट झाली आहे ते. आता भाजीचं मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे. आवश्यक असेल तर मीठ घालायचं आहे आणि 1 टीस्पून साखरसुद्धा घालायची आहे, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होईल. परंतु भाजी थोडीशी आंबटसरसुद्धा लागायला हवी, इतपतच साखर घालायची आहे. सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, ढवळून घ्यायची आहे आणि यावर आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा मिक्स करून घ्यायची. आता गॅस बंद करायचा आहे. आता भिजत ठेवलेल्या मिश्रणावरचं झाकण काढायचं आहे आणि लक्षात ठेवा, हे मिश्रण आपल्याला कमीत कमी 2 ते 3 तास तरी फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचे. म्हणजे अगदी इडली डोशाच्या पिठासारखं आपल्याला हे मिश्रण 8-10 तास फर्मेंट करण्यासाठी ठेवावं नाही लागत, अगदी 2-3 तास पुरेसे होतात. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून जिरे आणि अर्धा टीस्पून ओवा घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे या मिश्रणामध्ये सोडा, इनो असं काहीच वापरावं लागत नाही. हे पहा, आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण धुस्का तळण्यासाठी घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर हे पहा, मोठ्या चमच्यामध्ये मिश्रण घ्यायचं आहे आणि कढईच्या मध्यभागी हळुवारपणे सोडायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला हा धुस्का मोठ्या आचेवरच तळून घ्यायचा आहे. जेव्हा पहिला धुस्का तरंगून वर यायला सुरुवात होईल ना, तेव्हा त्याच्यावर झाऱ्याच्या साह्यानं अशा पद्धतीनं तेल उडवायचं आहे, म्हणजे तो वरील बाजूनं टम्म फुगेल. आणि मग दुसरा धुस्का घालायला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपण भजी वडे कसे पटपट तेलामध्ये सोडतो तसं इथं करायचं नाही आहे. पहिलं मिश्रण घातल्यानंतर 10-12 सेकंद थांबायचं आहे. पहिलं मिश्रण वर तरंगून यायला सुरुवात झाली की मग पुढचं मिश्रण घालायचं आहे. आता आपला पहिला धुस्का तळून झाला आहे, तो काढून घ्यायचा आहे. पाहताय ना कसा टम्म फुगलाय तो. आता पुढील धुसकेसुद्धा तळून घ्यायचे आहेत आणि तेल निथळून काढून घ्यायचे. हे पहा, कढईच्या मध्यभागी चमचाभर मिश्रण घालायचं आहे. ते आपोआप तरंगून वर येतं आणि कडेला जाऊन बसतं. मग पुढील मिश्रण कढईच्या मध्यभागी घालायचं आहे, मग ते सुद्धा आपोआप तरंगून वर येतं आणि कडेला जाऊन बसतं. अशा प्रकारे कढईमध्ये फक्त एकावेळी 4 ते 5 धुस्का तळून घ्यायचे, जास्त दाटी करायची नाहीये. आणि मग त्यांच्यावर झाऱ्यानं तेल उडवायचे, म्हणजे मग ते टम्म फुगतील. एकावेळी जास्त मिश्रण तेलामध्ये सोडलं तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग आपले धुस्का फुलत नाहीत. इथून पुढील सर्व धुस्का आपल्याला अशा पद्धतीनंच तळून घ्यायचे. धुस्का तळताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. पहिली गोष्ट म्हणजे तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पहिलं मिश्रण तेलामध्ये सोडल्यानंतर ते जेव्हा तरंगून वर यायला सुरुवात होईल ना, तेव्हा पुढील मिश्रण घालायचं आहे. आणि एकावेळी तेलामध्ये 3 ते 4 धुस्का तळून घ्यायचे, म्हणजे तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं.
आणि धुस्का तरंगून वर आल्यानंतर त्यावर झाऱ्याच्या साहाय्यानं तेल उडवायचे, म्हणजे ते टम्म फुगतील आणि मग ते आपल्याला उलट करून घ्यायचे. आणि लक्षात ठेवा, धुस्का आपल्याला मोठ्या आचेवरच तळून घ्यायचे. जर लो किंवा मीडियम आचेवर धुस्का तळायला घेतला ना तर तो पसरत जातो आणि मग तो टम्म फुगत नाही. तयार झालेला धुस्का आता आपण हरभरा आणि बटाट्याच्या रस्सा भाजीबरोबर अशा प्रकारे सर्व करायचा आहे. आता एक धुस्का आम्ही तुम्हाला फोडून दाखवतो. आतमधून कसा सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार आणि पोकळ झालाय पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे झारखंड स्पेशल सॉफ्ट, स्पंजी, जाळीदार, पोकळ, टम्म फुगलेला धुस्का व त्याबरोबर बटाटा आणि हरभऱ्याची रस्सा भाजी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.